नमस्कार विद्यार्थीमित्रांनो, GK in Marathiच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा पोलीस भरती संबंधित महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, तुमच्यासाठी सगळ्यात पहिला आजचा प्रश्न आहे की टिंबटिंब हे भारताच्या सर्वात पश्चिमेकडील राज्य आहे. चार ऑप्शन आहेत. ऑप्शन बी इथे उत्तर होईल गुजरात हे भारताच्या सर्वात पश्चिमेकडील राज्य आहे. आणि पूर्वेकडील राज्य विचारलं तर अरुणाचल प्रदेश हे सर्वात पूर्वेकडील राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे की शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी, फोटोत बघू शकता तुम्ही, यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर बघा, हे कतार या देशाचे पंतप्रधान आहेत, ऑप्शन बी. बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात? दुहेरी शासन प्रणाली असलेल्या पद्धतीस काय म्हणतात? तर बघा, ऑप्शन ए संघराज्य म्हणतात, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न आहे चौथा की कॉनरॅड संगमा यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली? कॉनरॅड संगमा, तर ऑप्शन ए मेघालय या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी त्यांची निवड झाली आहे. कोण आहेत मेघालयचे मुख्यमंत्री? तर कॉनरॅड संगमा. पाचवा प्रश्न आहे की मुघल राजवटीमध्ये खालीलपैकी कोणाला जिंदापीर म्हणून ओळखले जात असे? तर जिंदापीर म्हणून औरंगजेबाला ओळखले जायचं, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे की फुले प्रगती म्हणजे JL 24 हे कोणत्या पिकाची सुधारित जात आहे? तर JL 24 हे भुईमूग, ऑप्शन बी, भुईमूग या पिकाची सुधारित जात आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे की खालीलपैकी कोणत्या देशाची सर्वात कमी लांबीची सीमा भारताला लाभलेली आहे? नेपाळ, चीन, अफगाणिस्तान की भूतान? तर बघा, ऑप्शन सी अफगाणिस्तानाची फक्त 106 किलोमीटरची सीमा आपल्या भारतासोबत लाभलेली आहे अफगाणिस्तानची. आणि सर्वात लांब 4096 किलोमीटरची सीमा आपली आहे ती म्हणजे बांगलादेशसोबत, हा लक्षात ठेवा. आठवा प्रश्न आहे की तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव खालीलपैकी कोणत्या पिकावर होतो? तांबेरा, तांबेरा म्हटलं की ऑप्शन डी गहू या पिकावर होतो. पुढचा प्रश्न आहे की होन्शू बेटे खालीलपैकी कुठे स्थित आहेत? होन्शू बेटे म्हटले की ऑप्शन बी जपानच्या समुद्रामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे की वनस्पती तेलाचे वनस्पती तुपात रूपांतरण करण्यासाठी कोणते उत्प्रेरक उपयुक्त ठरते? वनस्पती तेलाचे वनस्पती तुपात रूपांतरण करण्यासाठी निकेलची भुकटी हे उत्प्रेरक उपयुक्त ठरते. सेल्युलर जेल खालीलपैकी कुठे स्थित आहे? सेल्युलर जेल, तर सेल्युलर जेल ही अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर येथे स्थित आहे.
बघा, प्रश्न क्रमांक 12 काय दिलाय? महाराष्ट्रातील तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता? तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा म्हणजे चंद्रपूर. 13वा प्रश्न आहे की नेफ्यू रिओ हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? नेफ्यू रिओ हे नागालँड, ऑप्शन ए, नागालँड या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्य पोलीस दलाचा वर्धापन दिन कधी साजरा केला जातो? 4 ऑप्शन आहेत. राज्य पोलीस दलाचा वर्धापन दिन हा 6 मार्च या दिवशी साजरा केला जातो. हरिद्वार हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? हरिद्वार म्हटलं की हे येतं उत्तर प्रदेश नाही, उत्तराखंडमध्ये येतं, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे की जगात सर्वात मोठी सोन्याची बाजारपेठ व सर्वात मोठा आयातदार देश कोणता? तर बघा, ऑप्शन बी, भारत. पुढचा प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कुठे ठरली होती? तर बघा, यांची भेट प्रतापगडाच्या पायथ्याशी ठरलं होते, सातारा जिल्ह्यातील प्रतापगडाच्या पायथ्याशी. जिल्हा स्तरावरील पोलीस खात्याचा प्रमुख टिंबटिंब असतात. तर बघा, ऑप्शन बी, पोलीस अधीक्षक. पुढचा प्रश्न आहे 19वा, खालीलपैकी हॉर्स पॉवर हे कशाचे एकक आहे? तर हॉर्स पॉवर हे ऑप्शन डी, शक्तीचे एकक आहे. पुढचा प्रश्न आहे की जगातील सर्वात जुने वाफेवर चालणारे रेल्वे इंजिन कोणते? सर्वात जुने वाफेवर चालणारे रेल्वे इंजिन म्हणजे फेरी क्वीन. पुढचा प्रश्न आहे की भारताचे पहिले निवडणूक आयुक्त कोण? तर भारताचे पहिले निवडणूक आयुक्त म्हणजे सुकुमार सेन. पुढचा प्रश्न आहे की कोकणाची उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे टिंबटिंब या खाड्यांनी निश्चित केली आहे. तर ऑप्शन ए, डहाणू व तेरेखोलची खाडी या खाड्यांनी निश्चित केली आहे. पुढचा प्रश्न आहे की सिल्वर क्रोमाइटचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात करतात? तर सिल्वर क्रोमाइटचा उपयोग हा फोटोग्राफी म्हणजे छायाचित्रण या उद्योगात करतात. सांगली जिल्ह्यातील चांदोली धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर चांदोली धरण हे वारणा, ऑप्शन बी, वारणा या नदीवर बांधण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे की भारताच्या भूदल प्रमुखास काय म्हणतात? तर बघा, भूदल प्रमुखास जनरल असं म्हटलं जातं, ऑप्शन बी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा आहे? उत्तर माहिती असेल त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून सांगायचं आहे. आणि 10,000 प्रश्नांची PDF तुम्ही अजून घेतली नसेल तर 81048889 4 या नंबरवर मेसेज करा. 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला मी लगेच 10,000 प्रश्नांची PDF व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.